पडलेली मतं: खरे राजू ज्ञानू चार हजार आठशे पंधरा, बळीराम सुखदेव मोरे पंचवीस, माने यशवंत विठ्ठल चार हजार आठशे एकोणचाळीस, नंदू बाबूराव क्षीरसागर बत्तीस, क्षीरसागर नागनाथ देवीदास चौदा, अमोल रॉकी बंगाळे पंधरा, आखाडे अनिल नरसिंह एकशे पंच्याऐंशी, कृष्णा नागनाथ भिसे तेरा, थोरात सुरेश मधुकर अठ्ठावीस, संजय दत्तात्रय क्षीरसागर चोवीस, नोटा सत्याहत्तर. आता एकूण पडलेली मतं उमेदवार निहाय सांगते. एकूण पडलेली मतं उमेदवार निहाय: खारे खरे राजू ज्ञानू सतरा हजार सहाशे शहात्तर, बळीराम सुखदेव मोरे एकशे एकतीस, माने यशवंत विठ्ठल वीस हजार पाचशे छप्पन्न, नंदू बाबूराव क्षीरसागर एकशे चाळीस, क्षीरसागर ज्ञान नागनाथ देवीदास एकशे चाळीस, क्षीरसागर नागनाथ देवीदास त्र्याण्णव, अमोल रॉकी बंगाळे ब्याऐंशी, आखाडे अनिल नरसिंह सहाशे एकोणीस, कृष्णा नागनाथ भिसे पासष्ट, थोरात सुरेश मधुकर एकशे एक्केचाळीस, संजय दत्तात्रय क्षीरसागर एकशे दोन, संजय दत्ता नोटा तीनशे चाळीस. एकूण वैध मतं एकोणचाळीस हजार नऊशे पंचेचाळीस.
किती लीडवर काय?